कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विरार ते मरीन ड्राईव्ह प्रवास जलद होणार आहे. स्तन कर्करोगावर टाटा रुग्णालयानं नवीन संशोधन केलंय, तर सरकारची कमिशन मुक्त टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. बालपणी विकलेले मालमत्ता व्यवहार मुलं रद्द करू शकतात, असा न्यायालयानं निर्णय दिलाय. युके सरकारनं मुस्लिम समुदायाच्या सुरक्षिततेसाठी निधी वाढवलाय. सर्फराज रणजीतूनही जागा निर्माण करेल, असं शार्दुल ठाकूर म्हणालाय. कितीही शिव्या दिल्या तरी भाजपशिवाय पर्याय नाही, शरद पोंक्षेंचं हे वक्तव्य चर्चेत आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस ऑक्टोबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विरार ते मरीन ड्राईव्ह प्रवासाची. मुंबई महानगर क्षेत्रातील वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढणाऱ्या उत्तन वसई विरार सी लिंक या प्रकल्पाला अखेर पर्यावरण विभागानं अंतिम मान्यता दिली आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे पालघर, वसई विरार आणि डहाणू इथल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. विरार ते थेट दक्षिण मुंबईतील मरीन ड्राईव्ह पर्यंतचा हा प्रवास आता अखंडित आणि सिग्नल मुक्त होणार आहे. सध्या विरार ते वर्सोवा हे अंतर कापण्यासाठी जवळपास दोन तास लागतात, पण हा सागरी पूल झाल्यानंतर हेच अंतर अवघ्या पंचेचाळीस मिनिटात पूर्ण करणं शक्य होईल. त्यामुळे पश्चिम द्रुतगती महामार्ग आणि लोकल ट्रेनवरील प्रचंड ताण कमी होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत हा प्रकल्प साकारला जातोय. सुरुवातीला या प्रकल्पाचा खर्च सत्याऐंशी हजार कोटी रुपयांवर पोचला होता. मात्र सुधारित तांत्रिक आणि अभियांत्रिकी मूल्यांकनानंतर मार्गिकांची संख्या कमी करून आणि स्तंभांची रचना बदलून हा खर्च आता बावन्न हजार सहाशे बावन्न कोटी रुपयांपर्यंत खाली आणण्यात आलेला आहे. प्रकल्पाला मंजुरी मिळाली असली तरीही त्यामुळे काही प्रमाणात खारफुटी आणि वनजमिनीवर परिणाम होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात टाटा मेमोरियल सेंटरच्या नव्या संशोधनाची. टाटा मेमोरियल सेंटरमधल्या संशोधकांनी कर्करोगाविरुद्धच्या लढाईत एक मोठं यश मिळवलंय. टाटा मेमोरियल रुग्णालयाच्या संशोधनातून असं सिद्ध झालंय की कार्बोप्लॅटिन या कमी किमतीच्या किमोथेरपी औषधामुळे स्तन कर्करोग रुग्णांच्या जीवित राहण्याच्या शक्यतेत मोठी वाढ झाली आहे.
या स्वदेशी संशोधनामुळे केवळ भारतातच नाही तर जगभरातील वैद्यकीय तज्ज्ञांनाही आश्चर्याचा धक्का बसलाय. टाटा मेमोरियलकडनं मिळालेल्या आकडेवारीनुसार या उपचार पद्धतीमुळे जीवित राहण्याची शक्यता अकरा टक्क्यांनी वाढली आहे, तर कर्करोग मुक्त राहण्याचा दर हा बारा टक्क्यांनी वाढलाय. म्हणजेच प्रत्येक शंभर रुग्णांपैकी सात अतिरिक्त महिलांचे प्राण वाचले आहेत. हे संशोधन ट्रिपल नेगेटिव्ह स्तन कर्करोग असलेल्या रुग्णांसाठी आशेचा किरण ठरतंय. दोन हजार दहा ते दोन हजार वीस या कालावधीत सातशे वीस भारतीय महिलांवर केलेल्या अभ्यासात असं आढळलं की मानक किमोथेरपी सोबत कार्बोप्लॅटिन दिलं तर पाच वर्षांनी जीवित राहण्याचा दर सदुसष्ट टक्क्यांवरून चौऱ्याहत्तर टक्क्यांपर्यंत, तर कर्करोग मुक्त राहण्याची शक्यता चौसष्ट वरून एकाहत्तर टक्क्यांपर्यंत वाढते. आणि आता या निष्कर्षांच्या आधारे जगभरातील उपचार मार्गदर्शक तत्वांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात भारतीय टॅक्सी सेवेची. केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या पाठिंब्यानं चालणारी भारत टॅक्सी ही टॅक्सी सेवा पुढल्या महिन्याच्या अखेरीस नोव्हेंबरमध्ये दिल्लीत सुरू होणार आहे. दिल्लीनंतर भारत टॅक्सीची दुसरी लॉन्च गुजरातमध्ये राजकोटमध्ये नियोजित आहे. महाराष्ट्र तिसरा असेल. भारत टॅक्सीची चाचणी नोव्हेंबरमध्ये सुरू होईल. डिसेंबरच्या अखेरीस त्याचं अधिकृत देशभरात लॉन्च होणार आहे. गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी या लॉन्चची घोषणा केली आहे. नोव्हेंबरपर्यंत भारत टॅक्सीचे मोबाईल ॲप्लिकेशन म्हणजेच भारत टॅक्सी मोबाईल ॲप सर्व मोबाईल सेवा प्रदात्यांच्या प्ले स्टोअरमध्ये लाईव्ह होण्याची अपेक्षा आहे. भारत टॅक्सीचं मोबाईल ॲप्लिकेशन ॲपलच्या ॲप स्टोअर आणि गुगलच्या प्ले स्टोअरवर लाईव्ह करण्यासाठी अर्ज सादर करण्यात आले आहेत. भारत टॅक्सी सेवा सबस्क्रिप्शन मॉडेलवर चालणार आहे, ज्यामध्ये सेवा प्रदाता कोणतंही कमिशन आकारणार नाही. या क्रमानं भारत टॅक्सी कॅब चालकांना भाड्यातनं मिळणारी संपूर्ण कमाई ठेवण्याची परवानगी असेल. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. सर्वोच्च न्यायालयानं असा निर्णय दिलाय की जर एखाद्या मुलाची मालमत्ता त्याच्या पालकांनी किंवा पालकांनी अल्पवयीन असताना विकली असेल तर मूल अठरा वर्षांचं झाल्यानंतर न्यायालयीन खटला दाखल करण्याची आवश्यकता न पडता व्यवहार रद्द करू शकतो. न्यायालयानं असं म्हटलंय की अशी व्यक्ती मूळ व्यवहाराकडे दुर्लक्ष केल्याचं सिद्ध करण्यासाठी स्पष्ट आणि ठोस पावलं उचलू शकते, जसं की स्वतः मालमत्ता पुन्हा विकणं किंवा ती दुसऱ्याला हस्तांतरित करणं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ब्रिटिश सरकारची. ब्रिटिश पंतप्रधान सर केअर स्टार्मर यांनी मुस्लिम समुदायाच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त दशलक्ष पाऊंड निधीची घोषणा केली आहे.
पीस हेवन मशिदीवर झालेल्या जाळपोळीच्या हल्ल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही, परंतु मशिदीच्या प्रवेशद्वाराचं आणि एका कारचं नुकसान झालंय. पंतप्रधानांनी मशिदीला भेट दिली आहे आणि सांगितलंय की या निधीमुळे मुस्लिम समुदाय शांतता आणि सुरक्षिततेत जगू शकेल. ब्रिटन हा एक अभिमानी आणि सहिष्णू देश आहे. कोणत्याही समुदायावर हल्ला हा आपल्या संपूर्ण राष्ट्रावर आणि मूल्यांवर हल्ला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. राष्ट्रीय संघात पुन्हा स्थान मिळवण्यासाठी सरफराज खानला भारत अ संघातूनच खेळण्याची गरज नाही. तो मुंबईच्या रणजी सामन्यातूनही पुन्हा आपली जागा निर्माण करू शकतो. सरफराज अनुभवी रणजी खेळाडू आहे. तो पुन्हा फॉर्मात येऊ शकेल. मोठ्या खेळी करण्याचा त्याच्याकडे अनुभव आहे, असा विश्वास मुंबईचा कर्णधार शार्दूल ठाकूरनं व्यक्त केलाय. देशांतर्गत स्पर्धेत खोऱ्यानं धावा केल्यामुळे सरफराजला इंग्लंड विरुद्ध राजकोट इथं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये झालेल्या कसोटीत पदार्पणाची संधी देण्यात आली होती. त्यानंतर ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठीही त्याची निवड झाली होती. त्यानंतर मात्र तो आतापर्यंत सहा कसोटी खेळलाय. आता भारत अ संघासाठीही त्याचा विचार करण्यात आलेला नाहीये. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेते शरद पोंक्षेंनी केलेल्या एका वक्तव्याची. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे सध्या चर्चेत आले. त्यांनी मोदींचं कौतुक केलंय. महेश कोठारे यांनी म्हटलं की मी मोदी भक्त असून मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मी भाजपचंच कमळ फुलवणार. त्यांच्या या वक्तव्यानंतर त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं. दरम्यान त्यांच्या या पोस्टवर अभिनेते शरद पोंक्षे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. महेश कोठारे यांची बाजू घेत ते म्हणाले की मी सुद्धा मोदींचं, अमित शहांचं कौतुक करतो. जे चांगलं आहे त्या सगळ्या गोष्टींचं मी कौतुक करतो, कारण सद्यस्थितीत भाजपशिवाय देशाला पर्याय नाही हे माझं मत मी मांडलं. त्यामुळे तुम्हाला किती शिव्या द्यायच्या त्या द्या, असं शरद पोंक्षे म्हणाले आहेत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.